श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, वार गुरुवार 30 ऑक्टोंबर या दिवशी आलेले आहे आवळा नवमी. मग या दिवशी आपल्याला एक महत्त्वाचा प्रभावशाली असा उपाय करायचा आहे. तो कशा पद्धतीने करायचा, कोणत्या वेळेत करायचा, याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता कार्तिक नवमीलाच आवळा नवमी म्हणतात. कार्तिक शुक्ल पक्ष नवमीपासून पौर्णिमेपर्यंत आवळ्याच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश असतात. त्यामुळे आवळा नवमीला आवळ्याच्या झाडाची पूजा केली जाते आणि आपल्या घरात सुख, समाधान, शांती, अखंड सौभाग्य मिळावे म्हणून आवळा नवमीची पूजा केली जाते. आता आवळा नवमीचे महत्त्व तसेच आवळा नवमी या दिवशी आपल्याला आवळ्याच्या झाडाखाली एक दिवा लावायचा आहे, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख, समाधान, समृद्धी तसेच अक्षय पुण्य प्राप्त होते. आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत त्या देखील दूर होतात. यासाठी आपल्याला या दिवशी हा जो दिवा आहे तो लावायचा असतो. त्याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. पण आवळ्याच्या झाडाचे महत्त्व देखील आपण पाहणार आहोत. आता आवळ्याच्या गुणधर्मामुळे त्याला धार्मिक महत्त्व आहे. आवळ्याच्या झाडाच्या मुळात विष्णू, खोडात ब्रह्मदेव आणि फांद्यामध्ये भगवान शंकराचे वास्तव्य आहे. त्यामुळे या झाडाची पूजा केली जाते. कार्तिक महिन्यात आवळ्याला बहर येतो, त्यामुळे कार्तिक नवमीपासून पौर्णिमेपर्यंत आवळ्याच्या झाडाची पूजा केली जाते. तसेच आवळ्याच्या झाडाखाली भोजन देखील केले जाते. या जेवणापूर्वी झाडाला श्रीफळयुक्त अर्धे दिले जाते. त्यानंतर झाडाखाली श्री विष्णूंची यथासांग पूजा केली जाते आणि चारही दिशेला दिवे लावला जातात. आवळ्यावर वात लावून झाडाला ओवाळतात. या सोहळ्यात आवळी भोजन म्हणतात. आता आवळ्याच्या झाडातून निघणाऱ्या तरंगामुळे मोठा फायदा होऊ शकतो. आवळ्याच्या झाडातून जे काही लहरी निघतात त्या म्हणजे श्री विष्णू चलनवलनाची, तरंगाची, चेतनेची व आपल्याला एक जीवनातील पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला मिळते. आता बघा, आवळ्याच्या झाडाखाली बसून जेवण करण्याला देखील महत्त्व आहे. तसेच आवळा देखील खायचा असतो आवळा नवमीला. तर आपल्याला आवळ्याच्या झाडाखाली एक महत्त्वाचा असा जो दिवा आहे तो लावायचा आहे. तसेच आवळा नवमी या दिवशी सकाळी उठून अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. बघा, आपली जी काही दररोजची पूजा आहे ती घरातील पूजा वगैरे करून घ्यायची, देवपूजा, आणि त्यानंतर दुपारी 12 वाजायच्या अगोदर आपल्याला आवळ्याच्या झाडाचे पूजन करायचे आहे.
आता आवळा नवमीचा आपल्याला संकल्प करायचा असतो. आवळ्याच्या झाडाखाली पूर्व दिशेला तोंड करून बसायचं. आता बघा, आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. ओम धात्रे नम हा मंत्र म्हणायचा आहे. आवळ्याच्या झाडाच्या म्हणजे जी खोड आहे तिथं आपल्याला थोडंसं दूध आणि पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर आवळ्याच्या झाडाला म्हणजे त्या खोडाला हळदी कुंकू अक्षत फुल वाहून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला तुपाचा चौमुखी दिवा लावायचा आहे. मग तुम्ही कणकेचा दिवा करा किंवा मग पंतीमध्येच चारही दिशेला दिवे म्हणजे वाती केल्या तरी देखील चालेल. म्हणजे आणि त्या दिव्यामध्ये तुपाचा तर दिवा लावायचाच आहे, पण त्यामध्ये एक कापूरवडी आपल्याला कूस करून टाकायची आहे. आणि आपल्याला जो कलाव्याचा धागा आहे ना तो त्या खोडाला बांधायचा आहे, थोडक्यात गुंडाळायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमो म्हणून 11 आवळ्याच्या झाडाला आपल्याला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. जेणेकरून बघा आपल्या जीवनातील जे काही विघ्न आहेत, ज्या काही अडचणी आहेत त्या नक्कीच दूर होतील. कारण की या कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमीलाच आवळा नवमी म्हणतात आणि या दिवशी आपण जर या आवळ्याच्या झाडाची पूजा केली तर आपल्या कुटुंबामध्ये नक्कीच आरोग्य, सुख, समाधान, समृद्धी प्राप्त होते. हाती घेतलेल्या प्रत्येक कामात पुण्य लाभते, यश मिळते. तसेच बघा या दिवशी दान करण्याला देखील खूप महत्त्व आहे. म्हणून आपल्याला या जे काही सेवा आहेत त्या करायच्या आहेत. तसेच आवळ्याच्या झाडाखाली बसून आपण तो दिवा प्रज्वलित केल्यानंतर आवळ्याच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमो म्हणत आणि तो दिवा लावल्यानंतर तिथेच बसून आपल्याला आवळ्याचे सेवन करायचे आहे. आणि विष्णू सहस्त्रनाम एक वेळा आणि व्यंकटेश स्तोत्र आपल्याला एक वेळा पठण करायचं आहे. आणि आवळ्याच्या झाडाचे दर्शन घेऊन आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनामध्ये सुख, समाधान, समृद्धी नांदू दे. तसेच मी हाती जे काही काम घेईल त्या कामामध्ये, प्रत्येक कामामध्ये यश मिळू दे आपल्याला, अशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीकडे प्रार्थना करायची आहे. कारण की बघा या दिवशी आवळा नवमी तसेच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांनी हरी आणि हर यांची पूजा देखील केलेली आहे. तसेच कृष्मांड नवमी देखील म्हणतात आवळा नवमीला, कारण की याच दिवशी कृष्मांड नावाचा क्रूर राक्षस जो होता त्याचा वध श्रीकृष्णांनी, भगवान विष्णू यांनी तो वध केलेला आहे. म्हणून याच आवळा नवमीला कृष्मांड नवमी देखील म्हटलं जातं. तर अशा प्रकारे आपल्याला ही आवळा नवमीच्या दिवशी आवळ्याच्या झाडाचे पूजन करायचे आहे, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद प्राप्त होईल. अगदी बघा तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या, 24 तासात पूर्ण होईल असा हा महत्त्वाचा आणि प्रभावशाली उपाय आहे. तर आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.